हा विजय स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना समर्पित. निलंगा मतदारसंघाच्या स्वाभिमानाचा विजय-अरविंद पाटील निलंगेकर. आमदार निलंगेकरांनी साधली विजयी हॅट्रिक. निलंगा विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी काँग्रेसचे उमेदवार अभय साळुंखे यांना पराभूत करून दणदणीत विजय मिळवलाय. सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत या विधानसभा निवडणुकीत विजयी हॅट्रिक केली आहे. निलंगा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी निलंगा येथील शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयात शनिवारी सकाळी 8 वाजल्यापासून सुरू करण्यात आली होती. प्रथम टपाली मतदान मोजण्यास सुरुवात केली असता संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी आघाडी घेतली. यानंतर करण्यात आलेल्या मतमोजणीमध्ये पहिल्या फेरीपासूनच विद्यमान आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर हे आघाडीवर होते. या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रथमच काँग्रेसनं भाकरी फिरवली व काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या चिरंजीव तथा महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर यांना डावलून काँग्रेसचे अभय साळुंखे यांना तिकीट देण्यात आले होते. आपले आजोबा डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या विरोधातच बंड पुकारत भाजपकडून संभाजीराव पाटील निलंगेकर हे 2004च्या विधानसभा निवडणुकीत उभे राहत त्यांना 3500 मतांनी पराभव केला. नातवांनी केलेला पराभव जिवारी लागल्यानं 2009 मध्ये पुन्हा आजोबा डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर विरुद्ध नातू संभाजीराव पाटील निलंगेकर अशी लढत झाली. या लढतीत मात्र डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर हे विजयी होऊन नातवांनी केलेल्या पराभवाचा वचपा काढला. यावेळी काँग्रेसचे नवखे उमेदवार अभय साळुंखे यांनीही 97,000 मते मिळवून काँग्रेसची पकड मजबूत केल्याचं सांगितलं जात आहे.
आज निलंगा मतदारसंघाच्या स्वाभिमानाचा हा विजय झालेला आहे. बाबळगावकर इथं आले आणि आज आमचा पराभव करण्यासाठी खूप अटीतटीसाठी त्यांनी शर्ती घातल्या, खूप प्रयत्न केले. आज त्यांना त्यांची जागा पण वाचवता आली नाही. तिथं पण आमच्या ताईंनी त्यांचा पराभव केला आणि लाडक्या बहिणी निलंगा मतदारसंघ नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला एक ऐतिहासिक कौल दिलेला आहे. त्याच्यामुळं सर्वप्रथम मी हा विजय कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या चरणी अर्पण करतो. हा मतदारसंघाच्या स्वाभिमानाचा विजय. भारतीय जनता पार्टी आणि संघटनेचे प्रत्येक कार्यकर्ते अतिशय तळमळीनं, पोटतिडकीनं गेल्या 3 महिन्यापासून काम केले आणि हा विजय सर्व जनतेला मी समर्पित करतो.
ज्यांनी मुख्यमंत्री स्वप्न बघितले होते, भावी मुख्यमंत्री असं म्हणत होते, त्यांचा पराभव दोन्ही भावाचा झाला, काय सांगाल? तर टीका तुमच्यावर करत होते.
काय जुन्या म्हणी आहेत, जिथं जर दुसऱ्याला खड्डा खोदायला झालं तर आपण स्वतः ते खड्डा हे करतात. त्याच्यामुळं अति तिथं माती होतच राहते. आणि निश्चित आज काय जास्त न बोलता निश्चित हा विजय संघटनेचा आहे आणि या संघटनेच्या ह्या विजयाला निश्चित आज भारतीय जनता पार्टीच्या ऐतिहासिक कौलला मी सर्व जनतेचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
ज्या ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्ही लाडक्या बहिणीने दिला, त्या लाडकी बहिणी या खंबीरपणे आपल्या पाठीमागे होतं, काय सांगाल त्या लाडकी बहिणीसाठी आपण?
सर्वप्रथम एक आनंद वाटतो, कारण मी जसंही मतदान केंद्राच्या बाहेर पडलो सर्वात प्रथम माझं स्वागत पण इथल्या निलंग्याच्या तालुक्यातल्या लाडक्या बहिणींनी केलं आहे. लाडक्या बहिणीचा महाराष्ट्रामध्ये हा विजयाचा सर्वात मोठा सिंहाचा वाटा आहे.
भैया, ज्यांनी लातूर आहे पिल्लू म्हणले त्याला काय सांगाल तुम्ही त्याच्यासाठी?
मी आज कुणाला टीका टिप्पणी करणार नाही. आज सर्वांना फक्त जसं मी पहिलं पण नम्रतेने घेतलो, आज पण संयमाने घेतो. मी आज सर्व मीडियाच्या माध्यमातून सर्व निलंगा शिरूर अनंतपाळ देवणीच्या जनतेला हे पण आवाहन करणार आहेत, जल्लोष साजरा करा, पण जल्लोष साजरा करत असताना कुणालाही वेदना होणार नाही, कुणालाही त्रास होणार नाही, ह्याची काळजी घेऊन आनंदाचा आणि ऐतिहासिक विजयाचा जल्लोष साजरा करावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.